हॅलो हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, मी आता पुरणाचा स्वयंपाक घातलेला होता, पण ही पद्धत किंवा हे तुमच्याकडे मेनू बनवतात का नक्की सांगा. आमच्याकडे बनवतात. ह्याला काय म्हणतात तुमच्याकडे ते पण सांगा. ह्याला दिन्डे म्हणतात. बघा, आता हे मी पुरण करून घेतलेलं आहे. हे पुरण वाटलेलं नाही अजून. आपण जे पुरण करून घेतो ना गरम, ते पुरण करून घेतलेलं आहे. आणि हे बघा इकडे बनवलेत, असे बनवलेले आहेत हे. ह्याला दिंड म्हणतात, दिंड गावाकडे. आणि असे लहानपणी आमची आई बनवायची, आम्हाला द्यायची, आम्ही जायचो मग मंदिरात वगैरे नैवेद्य म्हणून. हे पण आम्ही वाहायचो. तर ह्याच्यामध्ये पुरण वगैरे भरलेलं आहे. तर हे बघा, हे बघ मी बनवते एक लास्टची बनवून दाखवते. घट्ट बनायचं पीठ आणि हे अशी थोडीशी लाटून घ्यायची. थोडी जास्त पातळ नाही, जास्त जाड पण नाही, कारण ते वाफलून घ्यायचं आहे आपल्याला. आणि असं हे पुरण ह्याच्यात तुम्हाला जेवढं बसतंय असं वाटतंय त्या अंदाजाने ह्यात असं बनवून बसवून घ्यायचं हे पुरण. आणि हे असं ह्याला फोल्ड करून घ्यायचं. बघा, काय काय जणांना माहीत पण असेल, जे लोक खेडेगावचे आहेत, सुरुवातीला बनवायचे. हे खूप पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे, पण हे खाण्यासाठी खूप छान हेल्दी आणि पौष्टिक आहे आणि टेस्टी पण लागतं खाण्यासाठी हे खूप. आणि हे असं चांगलं व्यवस्थित हे करून घ्यायचं, ह्याला असं पॅक करून घ्यायचं. आणि हे वाफलून घ्यायचे आहेत आपल्याला, तळायचे नाही आहेत. तर तळण्यास वाफलण्यासाठी मी इथं ठेवलेलं आहे ऑलरेडी पातेलं आणि इथं झाकणी. तर आता ह्याला ऑलरेडी उकळी आलेली आहे बघा. आता मी ह्याच्यावर ठेवणार आहे आणि पाच असे आता मी हे ठेवून देणार आहे सगळे. मी पाच बनवलेले आहेत, कितीही बनवू शकता तुम्ही, तुम्हाला आवडेल ते तसे छोटे मोठे साईजने ते ते पण तुम्ही बनवू शकता. आता थोडेसे माझ्याकडून मोठे झालेत हे, तर तुम्ही तसं तुम तुम्हाला जसे आवडते तसे बनवू शकता. असे चांगले मस्तपैकी हे वाफलून घ्यायचे. जास्त वेळ लागत नाही हे वाफलायला, पण पाच ते दहा मिनिटात हे वाफलून होतात, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यावर एक छोटंसं झाकण ठेवून द्यायचं वाफलेलं असं. बघा, हे असे मी बनवलेले आहेत. तर छोटे साईजचे पण बनवू शकता तुम्ही. आणि असे हे वाफलून घ्यायचेत. माझ्याकडे आहे गाळणी, त्याच्यामध्ये मी वाफलून घेते त्या. तर बघा, ह्याला काय म्हणतात मला नक्की सांगा. आणि तुम्ही अशी बनवली का रेसिपी ती पण नक्की सांगा. बघूया नंतर, बनवल्यानंतर दाखवते कसे आहे ते.